हाय मैत्रिणींनो, जय शिवराय. चला तर आपलं शेतीची कामं सुरू झालेली आहेत पा. आत्ताच आले बोर चालू करायला. काही असो, शेतीचं काम काय बंद होत नसतं. भैया पण आलाय पा सोबत. आत्ता शाळेतून आला तो, कार्यक्रम झाला शाळेमध्ये. आणि घरी आता तो म्हटला आता मी येऊपर्यंत पूजा वगैरे काही करू नको, घरात एक फोटो आहे त्याची, मी आल्यावरच करू म्हणे. पण म्हटलं थांब, म्हटलं फुलं पण घेऊन येऊ आपण शेतात गेल्यावर. आता रस्त्याच कडेला तर शाळा आहे, शाळेतून फुलं घेऊ आणि तसंच घरी जाऊ आणि पूजा वगैरे करून घेऊ. आता तो म्हटला मला येऊपर्यंत करू नको म्हणून, मला तर पण करता नाही आली पा. करणार ना भैया पूजा मग घरी गेल्यावर? चल मग फुलं घेऊन जाऊ घरी. आणि आज चित्रपट आहे पहा, संग्राम जगताप यांनी ठेवलेला लाडक्या बहिणींसाठी छावा पिक्चर. तर ते पिक्चर पाहण्यासाठी आम्ही चाललो आहे. तर भैयाचं मत आहे का लाडक्या बहिणीसाठीचे ना आम्ही लेकरांनी काय केलं आहे, पण आता अजून तुम्ही मुलं आहेत, लहान आहेत, त्याच्यामुळे तर तुमच्यासाठी एवढ्या फॉर्मॅलिटीज नाही येतात. जे शिक्षणाच्या बाबतीत आहेत ते आता आहेतच, पण तो लागलाय किरकिर करायला माझ्या मागं का आता आम्हाला नाही म्हणून. पण आता महिलांसाठी येते तर चाललं आमचं जायचं सुवर्णा वहिनी ते म्हटलं बघू जाऊ. आता आज नंबर लागतोय का नाही काय माहिती आहे, 4-5 दिवस अजून, पण बघू आता जाऊन तर लागतोय नाही लागतोय नंबर. आधी फोन करायला पाहिजे, फोन करते मी थोड्या वेळाने, मग जाऊ. आता 12 12:30 वाजत आलेत पा, आणि तिथं 3:30 वाजता पिक्चर सुरू होणार आहे. तर चालत भैया चाललं ताणं ताणं पुढं, पण आता त्याला पण थोडंसं काहीतरी द्यावंच लागन, त्याच्यामुळं आता काय द्यावं हे तर काय सुचाना मला. तो म्हणतोय मला काही नको देऊ, मला घेऊन चल फक्त सोबत. आता तिथं जर या मुलांना एंट्री नाही तर याला घेऊन तरी कसं जाणार आहे मी. बघू, दीदीचं तर काही मत नाही, दीदी म्हणते नाही मला नाही यायचं तुझा म्हणे. तिचं काही नाही, घरी तर घरी घेऊन चाललं चालली तर घेऊन जा, तसं काही नाही. पण हेच जास्त किरकिर आहे म्हणून नाही कधीच असं मनाजोगं करून देणार नाही. त्याचाच काय का बडबड करीत चाललाय पुढं बरं का, बडबड करतोय माझ्यावरच राग राग करू राहिला तो. आता माझी काय चुकी त्याच्यात, आता सगळ्यांचेच मुलं घरी राहणार आहेत आणि सगळ्याच बायका जाणार आहेत. कधीतरी आम्हाला पण एन्जॉय पाहिजे ना. आता सरकार आमचा विचार करायला लागला आता, माहिती आहे का, सरकार आमचा विचार करायला लागला का लेडीजला पण एकट्याला कुठंतरी गेलं पाहिजे म्हणून, त्यासाठी हे नियोजन असतं सगळं. आम्ही खुश, सरकार जिंदाबाद. बरोबर आहे मैत्रिणीनं, आपण खुश सरकार पण जिंदाबाद. मग आपल्याला फॉर्मॅलिटीज मिळाल्याच पाहिजे सगळ्या सगळं आपल्याला पण कधीतरी वाटतं सगळ्या मैत्रिणीने का आपण कधीतरी कुठंतरी जावं फिरायला. आपण संसार सोडून थोडी कोणी जात असतंय, पण एक दिवसासाठी एन्जॉय जो असतो ना तो एकदम मनापासून केलेला असतो. आणि एन्जॉय तर घरचे जेंट्स लोक कसे एकटे एकटे जाते तर फिरून येतात मित्रांसोबत, तसं आज होणार आहे पा सगळ्या मैत्रिणींचं. आणि यातच सुखी सुखी होत असतं, पण हे पा हे दुःखी दुःखी झालेत आता.
घरातल्या बायका खुश तर सगळं खुश. हे यांना कोण सांगणार आहे आता? संध्याकाळी छान असं जेवण करीन मी, तुम्हाला जे आवडतं तेच बनवीन मी बस.
आमचा काढ फोटो बिटो असा.
हो आत्या, पिक्चर पाहायला चला ना.
चला ना.
छावा पिक्चर आहे पा.
घे आणि व्हिडिओ टाक पहिला.
अहो छावा पिक्चर आहे, लाडक्या बहिणींसाठी फुकट आहे. मी जाऊ राहिले आता, यायचं का तुम्हाला?
आता काय?
हा, 3:30ला पिक्चर सुरू होणार आहे. 3:30ला आहे.
आम्हाला नाही माहिती ना आता कसं काय जमलं आम्हाला तो.
4-5 दिवस यावं, आज नाही. आता बाई काय यायचं नाही म्हणत, त्यांचं काय काम गहू काढायचं. चला तर.
ती व्हिडिओ करते आता, ती आता चोळ.
चला आते बाई नको म्हणतात, त्यांचे काम चालले तर त्या ताई पण नको म्हणतात. बाय.
बाय.